तुम्ही इकून खाल्लं म्हणून काँग्रेसची बदनामी करणं तुम्ही सोडून द्या. आणि नांदेडला फक्त एकच चालतात, ते म्हणजे अशोकरावजी चव्हाण साहेब. त्यांनी मी तालुका अध्यक्ष मनोहर पाटील शिंदे, नांदेड उत्तर दक्षिण या तालुका अध्यक्ष दोन्ही उत्तर दक्षिणमध्ये काम करत असताना पावडेवाडी या ग्रामपंचायतचा हरिभाऊ नावाचा सदस्य, ग्रामपंचायतचा सदस्य, ते काँग्रेसचे होते ना पूर्वी होते ना आता होते ना काँग्रेसचा कुठलाच पदाधिकारी ते कोण्याच पदावर नव्हते. पण खोके सरकार, तिथले खोके आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांना आज उत्तरमध्ये काँग्रेसची एवढी ताकद बूथ कमिटीच्या माध्यमातून दिसून आली, त्याच्यामुळं घाबरून काँग्रेसचं कुठंतरी एखादी कार्यकर्ता फुटला म्हणून प्रयत्न करण्याचं काम चालू आहे. हरिभाऊ आमच्या पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे कधी कधीच कोण्याच पदावरले नव्हते आणि याच्यापुढे असे प्रकार कोण्याही कार्यकर्त्याला काँग्रेसचा पदाधिकारी फोडला म्हणून यायला एका ग्रामपंचायतच्या सदस्याला मुख्यमंत्र्यापाशी जाऊन काहीतरी एक निधी काढण्याचं काढण्याकरता किंवा माझं उत्तर आमच्या मागं पाठीशी संपूर्ण आहे अशी बाजू मुख्यमंत्र्यापुढे दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे बालाजी कल्याणकर साहेबाचा. हे प्रयत्न आयुष्यात ठाकरे गटासंघ ज्या दिवशी गद्दारी झाली त्या दिवशीच आपली लोकांवरली भावना, लोकांवरलं प्रेम तुम्ही इकून खाल्लेलं आहे. तुम्ही इकून खाल्लं म्हणून काँग्रेसची बदनामी करणं तुम्ही सोडून द्या. ते आमच्या कुठल्याच पदावरला व्यक्ती नाही आणि त्या हरिभाऊ यांची काँग्रेसचा आणि हरिभाऊचा कोण्याही पदावर कुठलाच कधीच संबंध नव्हता. आणि याच्यापुढे अशा चुकीच्या बातम्या दिल्या तर प्रत्येक बातमीला उत्तर तालुका अध्यक्ष म्हणून मनोहर पाटील म्हणून नांदेड उत्तर दक्षिणमध्ये शिंदे गटामध्ये एकही ग्रामपंचायतचा कोणी फुटला नाही. उत्तरमध्ये पाच वर्षे विरोधात असताना बी आमच्या उत्तरमधला ग्रामपंचायतचा सरपंच असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, गावचा एक एक वोटर असेल, एकही कार्यकर्ता आमचा फुटला नाही आणि येणारे आता सात आठ महिने राहिलेले आहेत, त्यांनी फोडण्याचा प्रयत्नही करू नये आणि कोणी फुटणारही नाही. आणि डिपॉझिट बालाजी कल्याणकर साहेब शिंदे गटाचा जे कोणी उमेदवार राहील त्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय जनता गप बसणार नाही. आणि नांदेडला फक्त एकच चालतात, ते म्हणजे अशोकरावजी चव्हाण साहेब. त्यांनी जे कॅन्डिडेट उत्तरला देतील, दक्षिणला देतील, तेच कॅन्डिडेट निवडून येतील. आज सावंत साहेबाचं काम बूथ कमिटीचं बघून उत्तरमधले जे कोणी विरोधक आहात ते घाबरून गेलेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला कुठलीही भिण्याची गरज नाही. आणि हरिभाऊ आमच्या कोण्याही पदावर नव्हते, विनाकारण चुकीच्या बातम्या कोणीही देऊ नाही.
नांदेड शहरामध्ये दोन दिवसांपूर्वी जो मेळावा झाला आणि मधल्या काळामध्ये अशोकरावजी चव्हाण हे भाजपात जाणार अशा पद्धतीच्या वावड्या उठत होत्या, परंतु दोन दिवसात जो काँग्रेस पक्षाचं नांदेडमध्ये वातावरण झालं या अनुषंगानं हा धसका घेतलाय म्हणावा का?
नांदेड काँग्रेस पार्टी म्हणजे अशोकरावजी चव्हाण साहेब आहात आणि साहेबाला कोण्या पक्षात जायची गरज नाही, गद्दाराजवळ जाऊन बसण्याची गरजच नाही. साहेबच स्वतः माजी मुख्यमंत्री होते, वडील गृहमंत्री होते, बांधकाम मंत्री होते, अनेक मंत्री साहेबाच्या घरात होते. शंभर टक्के धसका घेणार. पन्नास हजार नुसता काँग्रेस महिला मेळावा होता, प्रदेशचे लोक आले होते आमच्या इथं. पन्नास हजार महिला बघूनच हे घाबरून गेले. उत्तर असो दक्षिण असो, जिल्ह्यातल्या सर्व विरोधकांना जागा राहिली नाही.